नमस्कार. श्लोक क्रमांक 36. सदा सर्वदा देव सन्निध आहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे, सुखानंद आनंद कैवल्य ज्ञानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. सन्निध म्हणजे जवळ आणि कैवल्य ज्ञानी म्हणजे मोक्ष देणारा. परमेश्वर नेहमीच आपल्या जवळ असतो, दयाळूपणे आपलं धैर्य बघत असतो. तो सुखस्वरूप आणि आनंदमय असून भक्ताला मोक्षप्रत नेणारा आहे. आपल्या भक्ताची तो कधीही उपेक्षा करत नाही. सदा सर्वदा म्हणजे सदैव, नेहमीच तो आपल्याजवळ आहे. पण आपल्याला त्या परमेश्वराच्या अस्तित्वाची जाणीवच नसते. आपण नेहमी त्याला बाहेर शोधतो, मंदिरात शोधतो, कुठल्या कुठल्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी शोधतो, पण खरं तर तो कुठे आहे? तर तो आपल्या सदैव अगदी जवळ आहे. सुधीर फडकेंचं ते एक सुंदर भावगीत या निमित्ताने मला आठवलं. कुठे शोधिशी रामेश्वरन, कुठे शोधिशी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी. आपल्या जवळ असलेला परमेश्वर, आपल्या हृदयामध्ये त्याचं अस्तित्व आहे, पण आपल्याला ते जाणवत नाही आणि आपण बाहेर त्याला शोधतोय की तो कुठे आहे, कुठं आहेस तू? देवळात जातोय, तीर्थक्षेत्री जातोय आणि त्याचा शोध घेतोय, पण तो आपल्याजवळच आहे नित्य. त्याला ओळखायला शिकायला पाहिजे, त्याचं अस्तित्व आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे. आता जेव्हा द्रौपदीला सभेमध्ये आणलं गेलं आणि आपली विटंबना थांबवण्याकरता म्हणून तिने आपले जे काही 5 पती आहेत त्यांच्याकडे बघितलं, तिला वाटलं हे माझे एवढे सक्षम पती आहेत, एकेकाचा पराक्रम बघाल तर केवढा आहे, ह्यांच्यातलं कोणीही मला सहज वाचवेल माझ्या आणि विटंबना थांबेल. पण त्यांनी हातपाय गाळले. भीष्माचार्यांकडे तिने बघितलं, कृपाचार्यांकडे बघितलं की हे जे काही ज्येष्ठ आहेत घरातले, गुरुतुल्य आहेत, ते तरी माझी विटंबना थांबवतील. पण तीही तिची अपेक्षा फोल ठरली आणि त्यांनी काहीही केलं नाही. मग शेवटी अगदी हृदयाच्या आतून तिने श्रीकृष्णाला हाक मारली. तेव्हा पुढे काय झालं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
मग जेव्हा नंतर तिने श्रीकृष्णाला विचारलं, अरे हे सगळं घडत असताना तू कसा काय शांत राहिलास, तू काही केलं कसं नाहीस, माझी विटंबना चालली होती भर सभेमध्ये आणि तू काय करत होतास, असं जेव्हा तिने रागारागाने त्याला विचारलं तेव्हा श्रीकृष्णाने तिला सांगितलं, अगं तुझ्या बाजूलाच होतो की, मी वाट बघतोय तुम्हाला हाक कधी मारशील, पण तुला बाकी सगळ्यांवरती विश्वास होता आणि माझी आठवण आली नाही. बरोबर? आपलंही तसंच होतं. आपल्याच्या आत हृदयात भगवंत आहे, पण आपण त्याचं स्मरण ठेवत नाही किंवा आपल्याला सदैव असणारा जो काय परमेश्वर आपल्या त्याची जी ताकद आहे ती आपल्याला जाणवत नाही. प्रपंचेमध्ये आपण अडकल्यामुळे, तिची माया, त्याची पट्टी आपल्या डोळ्यावर चढल्यामुळे खरं जे हृदयामध्ये ठेवायला पाहिजे परमेश्वराला तिथे आपण जागाच ठेवत नाही. आपल्या इतक्या वेगवेगळ्या भावना, चिंता, काळजा, स्वार्थ, आपल्या इच्छा, आकांक्षा ह्या सगळ्यांची भाऊगर्दी झालेली आहे त्या हृदयात. आणि त्या हृदयामध्ये आपण जर परमेश्वराला तो तिथे आहे असं म्हणून जर आपण प्रत्येक कर्म केलं, जाणीवपूर्वक केलं आणि ते केल्या केल्या त्याला अर्पण केलं, तर असं समजू नकोस की तुझ्या हातात काही नाही, तो परमेश्वर तुला कधीही सोडणार नाही, असं samarth ramdas swami ंनी ह्याच्यातनं सांगितलं. परमेश्वरा, मला माहिती आहे तू माझ्या आतमध्ये आहेस, त्यामुळे माझ्याकडनं जे विचार केले जातील, जी कृती होईल ती अशी कर की ज्याने कोणाला नुकसान होणार नाही, ज्याच्यामुळे कोणाला त्रास होणार नाही, अशीच कृती माझ्याकडनं घडू दे, असे शब्द माझ्याकडनं बोलले जाऊ देत, असाच विचार मी सुद्धा दुसऱ्यांकरता केला पाहिजे. दुसऱ्यांविषयी असूया, मत्सर नको मला माझ्या मनात, किंवा कुठलीही लालसा नको. आणि ही जे काय माझ्या प्रापंचिक प्रश्नाने हे काय डोळे जे बांधून ठेवलेत माझे, ज्या सगळ्या माझ्या जाणीवा बांधून ठेवल्यात, त्या आपण काढून फेकून देऊया. आणि जाणीवपूर्वक तुम्ही त्या काढून फेका असंच कुठेतरी ramdas swami ंनी आपल्याला ह्याच्यातनं सांगितलंय. कारण त्यांनी पुन्हा एकदा आपल्याला बजावलंय की जर तुम्ही असं वागलात, तुमची कर्म, प्रत्येक कर्म चांगल्या भावनेने केलीत, ती परमेश्वराला अर्पण केलीत आणि सतत त्याचं स्मरण ठेवलं, तर तो सदा सर्वदा तुमच्याजवळ असणारा जो काही आहे राम, तो तुम्हाला कधीही सोडणार नाही. सोडणार नाही म्हणजे काय, तो तुमच्या प्रगतीच्या दृष्टिकोनातूनच तुम्हाला मदत करेल, तो तुम्हाला एकटं कधी पाडणार नाही. म्हणून सतत हृदयामध्ये असणाऱ्या परमेश्वराचं स्मरण ठेवा आणि प्रत्येक कृती, प्रत्येक शब्द, प्रत्येक विचार त्याला साक्षी ठेवून करा की हळूहळू हळू आपल्या मनातली जळमटं निघून जातील, वाईट विचार निघून जातील आणि मग एक वेगळाच विश्वास आपल्याला येईल की हा परमेश्वर माझ्याबरोबर आहे आणि काहीही झालं तरी तो माझी साथ सोडणार नाही. धन्यवाद.